महाराष्ट्राच्या जडणघडणीत शिक्षण क्षेत्राचं मोठं योगदान आहे. महाराष्ट्राला एक प्रगत आणि सुसंस्कृत राज्य बनवण्यासाठी शिक्षण संस्थांचं मोठं योगदान आहे. त्यामुळं राज्यातील अनुदानित आणि विनाअनुदानित संस्थांचा प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक प्रयत्न सुरू आहेत, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नमूद केलं. एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय आदर्श शिक्षण संस्था पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते.
शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीनं 3 दिवसांचा पश्चिम महाराष्ट्र मेळावा आणि वैद्यकीय सन्मान सोहळा तसंच शिक्षक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळाव्याच्या शेवटच्या दिवशी एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श शिक्षण संस्था पुरस्कार वितरण सोहळा झाला. प्राध्यापक सुधीर मुंज, श्रीनिवास यलपल्ले, अश्विनी कांबळे यांच्यासह शिक्षण संस्थेच्या काही प्रतिनिधींनी मनोगतं व्यक्त केली. प्रारंभी छत्रपती शिवराय, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रतिमांचं पूजन झालं. तर राणा महाराज वासकर यांनी मनोगत व्यक्त करून महाराष्ट्राची शैक्षणिक परंपरा मोठी असल्याचं सांगितलं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, माजी आमदार सुजित मिणचेकर, राणा महाराज वासकर, युवा व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे आणि मंगेश चिवटे यांचा सन्मान करण्यात आला. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या कामाला राज्यभरात गती देण्याचं काम मंगेश चिवटे यांनी केलंय. गोरगरीब गरजूंना तत्पर उपचार मिळावेत यासाठी त्यांची धडपड असते. आता त्यांनी शिक्षकांच्या प्रश्नातही लक्ष घातलंय. त्यामुळे राज्यातील शिक्षकांचे प्रश्न मार्गी लागतील असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी बोलून दाखवला. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सोहळ्याला ऑनलाईन शुभेच्छा दिल्या. तर अशा कार्यक्रमातून शैक्षणिक संस्था चालकांना आणि शिक्षकांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न असल्याचं मंगेश चिवटे यांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापक बापूसाहेब अडसूळ यांच्या कार्यावर आधारित पुस्तकाचं प्रकाशन झालं. तर प्रतिकूल परिस्थितीत शैक्षणिक संस्था चालवणाऱ्यांचा सन्मान होत असल्याबद्दल खासदार धैर्यशील माने यांनी समाधान व्यक्त केलं. मित्रा संस्थेच्या माध्यमातून डिजिटल MRI, brain stroke यासारख्या गंभीर आजारांवर उपचार देण्यासाठी प्रयत्न आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून राज्यातील गरजू रुग्णांना संजीवनी मिळतेय असं आमदार राजेश क्षीरसागर आणि सुजित मिणचेकर यांनी नमूद केलं. तर राज्यातील शैक्षणिक चळवळ गतिमान करण्यासाठी शासनाचे प्रयत्न आहेत असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. यावेळी आंतरभारती शिक्षण मंडळ, सोलापूरमधील नेताजी सुभाषचंद्र बोस शिक्षण प्रसारक मंडळ, परितेमधील इंडियन एज्युकेशन सोसायटी, राशिवडे इथलं विद्याप्रसार मंडळ, विटामधील मॉडर्न एज्युकेशन सोसायटी यासह 40 संस्थांना आदर्श शिक्षण संस्था पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्रशांत साळोखे, मनीषा काळजे, संतोष गायकवाड, बाळासाहेब काटकर, युवराज काकडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.